आंगणेवाडी श्री भराडी देवी वार्षिकोत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री सुशांत घाडीगावकर, भाजप युवा मोर्चा मालवण आचरा विभाग तालुकाध्यक्ष. श्री सुनील घाडीगावकर, माजी सभापती मालवण पंचायत समिती आणि आडवली मालडी मालवण जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
ची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
हो हो.
राष्ट्रवादीबाबत काय बघता तुम्ही? राष्ट्रवादीची कशी तयारी आहे, काय नियोजन आहे?
राष्ट्रवादी आता मी मागेच सांगितलं होतं की जवळजवळ नऊ जागा आपण मागणार, परंतु काल भुजबळ साहेबांचा आमचे सहकारी मंत्री यांनी सांगितलं की आपण दहा जागावर आपण क्लेम करणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून दहा जागावर आता क्लेम राष्ट्रवादीने केलेले. आता यापुढे काय होईल आता हे वरिष्ठ नेते बसल्यानंतर कळेल आपल्याला.
एक जागा कुठली वाढली? एक जागा कुठली वाढली?
आता ते मला माहीत नाही आता कोणत्या जागा वाढली, परंतु गडचिरोली आणि भंडारा हेच आमच्या मागणी आहेच. असं
नवनीत राणा भाजप प्रवेश करणार अशी चर्चा होती की मागच्या वेळेस तुमच्या गटाकडनं तिथं अमरावतीकडनं खासदार म्हणून निवडून आले.
गटाकडून आपण समर्थन दिलं होतं. आपण राष्ट्रवादी काँग्रेसनी नवनीत राणा यांना समर्थन दिल्यामुळे ते निवडून आले, हे तितकंच खरं आहे.
हम्म.
त्या दृष्टिकोनातून कुठे जातं काय जातं त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु महत्त्वाचं म्हणजे आमचं जे आहे दहा जागेवर आम्ही लढायचा आमचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ नेते युतीचे महायुतीचे बसतील आणि ठरवतील.
विदर्भात काय चित्र आहे, काय अपेक्षित आहे तुम्हाला विदर्भात?
विदर्भात काय आता अकरा ते अकरा येतील शंभर टक्के महायुती.
दहा दहा जागा विदर्भात.
दहा दहा जागा आहे तर दहा जागा येतील शंभर टक्के.
राष्ट्रवादीला किती जागा अपेक्षित आहे इथे?
दोन विदर्भामध्ये दोन जागा पाहिजे आम्हाला, मागणी करत आहोत, बघू काय होईल. एक तर मी आहेच इच्छुक आज सुद्धा.
अच्छा, चिन्ह कोणतं राहणार?
हा, तर त्या
राष्ट्र घडीच राहणार.
कोणतं चिन्ह आता काय घडी, आता घडीचाच माणूस आहे ना मी, मंत्री घडीचा, आणि त्या दृष्टिकोनातून बघू आता काय होईल पुढे, महायुती जे ठरवेल ते असं. ते काय आपल्याला सांगता येत नाही, परंतु आपण तर एन सी पीचा आहोत, घडी आमचा सिम्बॉल राहील आणि त्या दृष्टीने आपण बेस्ट कॅन्डिडेट म्हणून.
सध्या महाराष्ट्राचं राजकारण बारामती लोकसभेच्या भोवताल केंद्रित झालं.
गडचिरोली आहे ना, गडचिरोली सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. गडचिरोलीपासून बारामती, हा असं आहे. इथून एक सुरू होईल तर बारामतीला दहा होईल असं.
तुमच्या मतदारसंघातून मग भाग्यश्रीताई उमेदवार असतील?
पुढे पार्टी ठरवतील कोणाला द्यायचा कोणाला द्यायचा नाही.
अजितदादांचा आग्रह आहे की तुम्ही आदिवासी नेता आहे, ते महाराष्ट्रात राहावे, विधानसभाच लढावे.
नाही, ते बरोबर आहे त्यांचं, त्यांचं सुद्धा बरोबरच आहे की विदर्भामध्ये त्यांच्याकडे महत्वाचं म्हणजे कोणीतरी पाहिजे सांभाळणारा, जे विदर्भ सांभाळ सांभाळू शकेल त्या दृष्टिकोनात त्यांचा विचार बरोबर आहे. परंतु आता नवीन पिढीला संधी देणं हा माझं कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून नवीन पिढी ते सुद्धा जे कोणी माझ्यानंतर ही विधानसभामध्ये येतील ते सुद्धा दादांना चांगल्या प्रकारचं सहकार्य आपण आहोत ना मार्गदर्शक, दिल्लीला राहून आम्ही सगळं सांभाळू, इकडच्या विदर्भाला मार्गदर्शन करू आमचे नवीन पिढीला असं.